हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो आजचा व्हिडिओ आहे सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे तो नवरात्री संदर्भात आहे. तर नवरात्रीत नऊ दिवस आपण वेगवेगळ्या रंगाचे कपडे परिधान करत असतो. तर ते प्रत्येक दिवशी नवरात्रीच्या पहिल्या माळेपासून ते नवव्या माळेपर्यंत पहिल्या माळेला कुठला रंग किंवा नवव्या माळेला कुठला रंग ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण आपल्या बायकांना भारी हौस असते प्रत्येक दिवशी नवनवीन नटायची, नवनवीन रंगाचे कपडे घालायची. तर प्रत्येकाला उत्सुकता आहे की दोन हजार चोवीसमध्ये आपली जी नवरात्र आहे तर त्यात माळेंना कुठले कुठले रंग आहेत तर ते आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे होता आपला आजचा छोटासा व्हिडिओ नवरात्रीच्या रंगांस्वरूप रंगांच्या बाबतीतला. तर नवरात्रीच्या नऊ दिवस आपण नवनवीन शक्तिरूपांची सुद्धा पूजा करत असतो. कुठल्या दिवशी आपण कुठल्या शक्तिरूपांची पूजा करतो ते सुद्धा आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे अपडेट मिळतील. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.